नमस्कार मंडळी, मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि मुलांना घरात बसून खूप कंटाळा आलेला आहे. त्यामुळे आमच्या शेजारीच असणार एका गार्डनमध्ये मी त्यांना आता घेऊन आलेले आहे. तुम्हाला मी याच्या अगोदर दाखवलं होतं हे गार्डन. जॉगिंगसाठी सुद्धा हेच गार्डन आहे. मी येथेच जॉगिंग करायला येत असते. तर मुलं बघा किती खुश झालेले आहेत, गार्डनमध्ये आलेले आहे आम्ही. ही आहे पुढची साची आणि समर्थ. तर समर्थ देखील खूप एन्जॉय केलेला आहे त्याने गार्डनमध्ये. त्याला गार्डनमध्ये यायला खूप आवडतं आणि आल्यानंतर तो सगळ्या याच्यावरती बसतो, खेळतो. इथं बरेच साहित्य आहे खेळण्यासाठी. इथे गणपती बाप्पांची एक छानशी मूर्ती आहे. इथं बघू शकता मस्त हिरवंगार आणि मुलांसाठी खेळण्यासाठी छान असं गार्डन आहे. तर इथं घसरगुंडी आहे छोट्या मुलांसाठी. आल्या आल्या तो पहिल्या ह्याच्यावरती चढलेला आहे आणि तो खूप धीट देखील झालेला आहे. गार्डनमध्ये येऊन तो छान एकटा चढतो आणि घसरगुंडी देखील छान खेळतो. तर मुलांना अधूनमधून कधीतरी गार्डनमध्ये आणलं की मुलांचा शारीरिक विकास देखील होतो आणि मुलं खूप एन्जॉय देखील करतात. आमच्या घरापासून फक्त पाच मिनटाच्या अंतरावरती हे गार्डन आहे. रामेश्वर गार्डन असं गार्डनचं नाव आहे. तर बघू शकता समर्थ किती छान घसरगुंडी खेळतोय आणि त्याला आनंद देखील खूप छान झालेला आहे. तर ही साची, उलटं समर्थपेक्षा साची थोडीशी भित्री आहे आणि तिला थोडंसं भीती देखील वाटते, पण आता ती देखील खूप छान धीट झालेली आहे. मोठ्या घसरगुंडीवर पण ती खेळते. ते पाठीमागे एक ट्रेन आहे. ट्रेन संध्याकाळी सहा नंतर चालू होते. आम्ही जरा लवकर आलो आहे गार्डनमध्ये. आता हे असं एक घोडा आहे राऊंड करणारा, त्याच्यावर साची आणि समर्थ बघा किती छान बसलेले आहेत. तर मुलांनी खूप एन्जॉय केला. दोन तास आम्ही गार्डनमध्ये थांबलो. नंतर त्यांना खूप तहान आणि भूक देखील लागली. पाणी आणलं होतं पण मग आता आम्ही घरी आलेलो आहे. तर ह्या घोड्यावर थोडा वेळ बसला, नंतर मोरावरती थोडा वेळ बसला. कसा बाय करतो तो, जा घरी असं बोलतोय मला, मी खेळतोय तेच. परत त्याला अजून घसरगुंडीवर खेळायचं वेळ आलं. दुसरी घसरगुंडी आहे जरा मध्यम मुलांची, म्हणजे पाच ते दहा वर्षामधील मुलांसाठी. पण त्याला यासुद्धा घसरगुंडीवरती चढायचं आहे, पण त्याला जमत नाही. ही मोठी आहे घसरगुंडी. तर मी त्याला पकडलेला आहे आणि तो फक्त थोडंसंच खेळलेला आहे. तर अशा प्रकारे सगळीकडनं आम्ही गार्डनमध्ये मी त्यांना फिरवून आणलेलं आहे. आणि बघा आता तो जास्त असं घसरगुंडीत त्याला खेळता येत नाही, बघू शकता. असं पाय इकडे गेल्या परत मग मी त्याला खाली घेतलं. साची छान घसरगुंडी हे देखील खेळलेली आहे. आणि मग नंतर आम्ही थोडंसं त्यांना मी बॉल आणला होता, बॉल देखील खेळायला तिकडं घेऊन गेले. थोड्या वेळ झोकळ्यात बसले. तर मस्त गार्डन आहे आणि उन्हाळ्यामध्ये खूप गरम होते, तर त्यामुळे गार्डनमध्ये भरपूर झाडं आहे तिथं आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं, वेगवेगळ्या प्रकारचे मुलांसाठी व्यायामाचं पण साहित्य इथं आहे. मुलं खूप छान करतात. आम्ही सकाळी मी सहा वाजता साडेसहा सहाला जॉगिंगला येते ना, त्यावेळेस आम्ही इथेच एक्सरसाइज करतो. इथं बरेचसे साहित्य आहे एक्सरसाइज करण्यासाठी. आणि जॉगिंगसाठी पण मोठं राऊंड आहे, अर्धा किलोमीटरचा एक राऊंड होतो. असे आम्ही आठ राऊंड तर इथे करतो. म्हणजे साधारण आम्ही चार किलोमीटर याच ग्राउंडवरती किंवा याच गार्डनमध्ये चालतो आणि नंतर थोडीशी एक्सरसाइज करून मग आम्ही साडेसात वाजता घरी येतो. तर मी डेली जॉगिंगसाठी जाते. माझी एक फ्रेंड आहे जवळच, ती आणि मी. बघा तर मी तुम्हाला आम्ही दाखवलेलं आहे, मी ज्या एक्सरसाइज करते ना त्याच त्यातलीच एक एक्स एक्सरसाइज आहे. समजा ते देखील करायची होती, इथं साची देखील करत आहे. अशा छोट्या मोठ्या मुलांसाठी देखील इथे एक्सरसाइज आहेत. आणि त्या गार्डनमध्ये थोडासा वेळ दहा मिनटं हे बॉल देखील खेळलेले आहेत. आणि संध्याकाळचे चार वाजले होते त्यावेळेस मी यांना घेऊन आले होते. नंतर सहाला गार्डन बंद होतं. मग बंद व्हायच्या अगोदरच आम्ही घरी पण गेलेलो आहे. मुलं कंटाळी होती. तर मस्त अगदी हिरवगार थंड अशी हवा येत होती आणि मुलांसाठी खेळण्यासाठी खूप छान गार्डन आहे, ते तुम्ही बघितलं असेलच. तर आता ही दोघंही खूप कंटाळले आहेत. आता मी यांना घेऊन आता घरी जाणार आहे. तर आजचा ब्लॉग इथे संपलेला आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल प्लीज सबस्क्राईब आणि फेसबुकवरती हा व्हिडिओ बघत असेल तर नक्की फॉलो करा. पुन्हा भेटू अशा छानशा ब्लॉगमध्ये. धन्यवाद.